बाप्पा म्हणले मग तुम्हाला भेटल्याशिवाय घरी जायचं नाही.
थोडं मागे.
डायरेक्ट गडावून इथं आला.
इकडे आलो. पण ते निरोप द्यायला फोन पी कुणीच कुठंच कुणीच जवळ सापडा, सगळे फोन बंद आहेत.
तसलं गेलं झालं माझ्याकडे.
मला कर दे नाही काय.
माझा का? आमची विनंती.
अगोदर त्यांचा करून द्या,
त्यांचा करू द्या.
नंतर करा.
दादा केला खासदार तुम्ही.
आणखीन एक चालू होती ना.
आणले.
थोडं थोडं दादा.
तुम्ही थोडं मागे या ना, मागून घेतो ना व्हिडिओ. थोडं मागे या. अहो, थोडं मागे या.
मागायचं ना आता.
मनोज दादा, तुम आगे बढ़ो.